shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. येत्या 18 जून 2024 वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत निर्जला एकादशी. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी साजरी केली जाते. या एकादशीला सर्वोच्च धार्मिक महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत पाळणे अत्यंत शुभ मानले जाते. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होते. इतकं महत्त्व या व्रताला दिलं जातं. हे व्रत केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळत असतो. या एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती निर्जला व्रत ठेवल्याने भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात, परंतु निर्जला ही वर्षातील सर्व एकादशींपैकी कठीण एकादशी जी आहे तर ती मानली जाते आणि तितकीच शुभ एकादशी जी आहे तर ती मानली जाते. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून काही दानधर्म करतो त्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच जो व्यक्ती या दिवशी या एकादशीचं व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील संपूर्ण एकादशीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. इतकं महत्त्व या निर्जला एकादशीला दिलं जातं. या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या देखील करायच्या आहेत, कारण ही एकादशी मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. आणि म्हणूनच या अतिशय शुभ तिथीला आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही या चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. जर आपण कळत आणि नकळत घरात या चुका केल्या तर आपल्याला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल. तसेच घरामध्ये अडचणी, दरिद्री, गरिबी जी आहे तर ती आल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपली कुठलीही इच्छा मनोकामना जी आहेत तर ती मेहनत आणि प्रयत्न करूनही पूर्ण होणार नाही. तर अशी कोणती चूक आहे ती तुम्हाला या निर्जला एकादशीच्या दिवशी करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, निर्जला एकादशीचे व्रत, नियम व संयम यांचे पालन करून एक दिवस आधी म्हणजे दशमी तिथी जी असते तर त्या तिथीपासूनच प्रारंभ केला जातो.
म्हणजे एकादशी आता मंगळवारी आहे, तर आपल्याला उद्या सोमवारी सायंकाळपासूनच ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये अजिबात करायच्या नाही. तर पहा, भगवान विष्णूंना पितांबधारी मानले गेले आहेत, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वापरल्या जातात. जसे की त्यांना पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळी फळे, तसेच पिवळे रंगाचे जे मिठाई असतात, जे नैवेद्य असतात तर ते अर्पण करून भगवान श्रीहरींची पूजा केली जाते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा त्या व्यक्तीवरती प्राप्त होते. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी व्रत करा. जरी महिन्यातल्या एकादशीला तुम्ही व्रत करत नसेल, परंतु या निर्जला एकादशीचं व्रत तुम्हाला करणं शक्य झालं तर नक्की करा, कारण या व्रताचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे त्यांना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि आपल्याला या दिवशी अशा कोणत्या चुका आहेत त्या करायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागणार नाही आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही अडचणी, दरिद्री जी आहे तर ती येणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. जास्त उशिरापर्यंत आपल्याला झोपायचं नाही. सूर्योदयापूर्वीच सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहेत आणि दिवसाची सुरुवात जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. या एकादशीच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे घालू नये. काळा रंग हा अशुभ रंग मानला जातो आणि यामुळे या दिवशी आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर आपल्या आयुष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर आवर्जून ते तुम्हाला परिधान करायचे आहे. जरी तुम्ही या दिवशी व्रत केलं नाही तरीही तुम्हाला आवर्जून काळे कपडे परिधान करायचं टाळायचं आहे. तसेच निर्जला एकादशीच्या दिवशी केस कापणे, मुंडन करणे, तसेच नखे कापणे ही कामे देखील निषिद्ध मानली जाते. यामुळे आपल्याला दिवशी चुकूनही केस, दाढी, त्याचबरोबर नखे जे आहेत तर ती अजिबात कापायची नाही. तसेच निर्जला एकादशी दिवशी कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ जे आहेत तर ते देखील आपल्याला सेवन करायचे नाही. जर तुम्ही या दिवशी व्रत केलेलं असेल तर तुम्ही नक्कीच या वस्तूंचं सेवन करणार नाही, परंतु तुमच्या घरामध्ये जो कोणी उपवास करणार नसेल तरीही तुम्हाला कांदा आणि लसूण जे आहेत तर हे तुमच्या जेवणामध्ये तुम्हाला चुकूनही वापरायचे नाही. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीला जल अर्पण करायचे नाही, तसेच तुळशीची पानं देखील तोडायचे नाही.
जरी या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करत असेल तरीही आपल्याला आदल्या दिवशीच तुळशीचे पानं ही तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीची खाली गळून पडलेली पानं जी आहेत तर ती तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. परंतु तुळशीचे पानं जे आहेत तर ते एकादशीला चुकूनही तोडायचे नाही, कारण या दिवशी माता तुलसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये यासाठी तुळशीला जल अर्पण करणे किंवा स्पर्श करणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जात नाही. जर तुम्ही या दिवशी चुकूनही तुळशीला स्पर्श केला किंवा तुळशीचे पानं तोडली तर नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे तुमच्यावरती नाराज होऊ शकतात. यामुळे तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या घरात अडचणी, दरिद्री ही येऊ शकते. म्हणून आपल्याला या दिवशी या नियमांचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. जो व्यक्ती या दिवशी या नियमांचे पालन करतो त्या व्यक्तीवर विष्णूंची विशेष कृपा होऊन त्यांना सदैव सुखी आणि समृद्ध राहण्याचा आशीर्वाद हा मिळत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.